इथं थांबा आपण, इकडंच असं थांबा. हा, एक एक लाईन अशी बाजू, एक अशी बाजू थांबा.
तुमचं मी शालून धरलं होतं.
पायऱ्या पायऱ्या इथं येणार अधिकारी, इकडंच असं.
निवेदन जरा उभी करा ना कॉपी.
हा, ते तेवढं सांगा सर.
साहेब, ते आमच्या कळायला पाहिजे.
सर थोडी माहिती सांगतील हा, थोडं शांत चित्ताने तुम्ही ऐकायचं आहे.
समोर या ना साहेबाला.
आपल्याकडं ज्येष्ठ नागरिकासाठी एक योजना आहे, संजय गांधी योजना, श्रावण बाळ योजना, त्यानंतर वृद्धापकाळ योजना. आणि प्रत्येक जी योजना आहे का त्याच्यामधला अटी आणि शर्ती काय आहे का त्याची परिपूर्ण प्रस्ताव तुम्ही सेतूमध्ये भरायचे आहे, त्या सेतूमार्फत आमच्याकडे पाठवायचे आहे. एक सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये काही योजनेला जे उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागतं, काही योजनेला 40,000 आहे, काही योजनेला 20,000 आहे. आणि प्रत्येक योजना वेगवेगळ्या मध्ये त्या योजनेचा माहिती जी आहे, ज्यावेळेस तुम्ही सेतूवर जाता तिथे सगळं डिटेल दिलेलं असतं, त्या योजनेमध्ये कुठं कोणता बसते माणूस काय नाही. आणि प्रत्येक योजनेचे नियम सरासरी सारखेच आहेत. त्याच्या अगोदर जे आता काही योजनेमध्ये मुलाची जे अट होती ती शासनानं आता थोडी शिथिल केलेली आहे. त्याच्यामुळं मुलाच्या अटीमुळं काही कोणी म्हणजे असं अपात्र होणार नाही. सगळं काही सगळ्या योजना जे तुमच्या आहेत तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे, तुमचं उत्पन्न स्रोत काय आहे, याच्यावर सगळी टोटल चौकशी करूनच ते योजना अवलंबून असते. शेती वगैरे असेल तर उत्पन्न वाढते, त्याच्यामुळं ते शेतीवाल्याच्या सरासरी याच्यामध्ये येत नाही. आणि कुठलीही तुम्हाला काही जरी अडचण आली तर मी इथं माझी कॅबिन आहे, माझ्याकडे यायचं आणि माझ्याशी माहिती मागायची. मी माहिती तुम्हाला कधी सांगतो, फॉर्म कसा भरायचा काय नाही ते.
आणि फॉर्म भरते वेळेस तुमचे डिटेल जे काय आहेत, Aadhaar card, ration card, election card, त्याच्यानंतर तलाठ्याचा अहवाल असतो, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असतं, ते सर्व घेऊन या. सेतूवर दाखल करा. सेतूवर दाखल केल्यानंतर तो प्रस्ताव आमच्याकडे येते. आमच्याकडे आल्याच्यानंतर एक समिती असते इथं, त्या समितीमध्ये ते प्रस्ताव जातो. ते सगळे सदस्य त्याच्यावर शासन नियमाप्रमाणे चेक करतात सगळी फाईल आणि पास झाल्याच्या नंतर तुम्हाला कळवतात पास झालं तर, आणि त्रुटीत असेल तर त्रुटीसुद्धा कळवतात. फक्त याच्यामध्ये एकच करायचं, कोणीही बी तुम्हाला बाहेरच्या गावाचे कोणी म्हणले किंवा गावातले कुठले म्हणले, असे काय आम्ही आता ऐकलं आहे की कोणी तुम्हाला पैशाची मागणी करते, 1000 द्या, 2000 द्या, असं करा, तुमची पगार चालू करतो. तिथं पैसे कोणीही घेत नाही, कोणालाही रुपया द्यायचा नाही. सरळ तुम्हाला काही जर अडचण आली तर आमच्याकडे यायचं, आम्ही तुम्हाला सांगतो काय करायचं काय नाही. कुठेही जरी अडचण आली तर, कुठं कोणी तलाठी उत्पन्न देत नसेल किंवा कोणता सेतूवाला तुम्हाला सटवीत असेल तर आमच्याकडे येऊन आम्हाला सांगायचं, तुमचा कोणताही प्रश्न आम्ही मिटवतो. परंतु बाहेर कोणीतरी भेटलं, त्यांना तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं, त्याला बिलकुल एंटरटेन करायचं नाही, पैसा द्यायचा नाही, काही करायचं नाही. एवढं फक्त लक्षात घ्यायचं. न भीता सरळ माझ्याकडे यायचं, मी तुम्हाला काय अडचण असेल तरी सांगतो. ठीक आहे, धन्यवाद.
ardhapur शहर व तालुक्यामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. माझ्यासोबत advocate Magar sir, Ankush Sawate sir, Suresh Sawate sir, Deepak Magare, Amol Jadhav असे बरेच सामाजिक कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आमचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातील ज्येष्ठ जे नागरिक आहेत ज्या पद्धतीनं इतर राज्यांमध्ये ज्येष्ठ नागरिकांना मानधन मिळतं त्या पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रातही ज्येष्ठ नागरिकांना मानधन मिळावं, त्यासाठी तालुका स्तरावर मार्गदर्शन करण्यासाठी व ज्या स्कीम ज्येष्ठ नागरिकच नाही तर निराधार योजना असेल, दिव्यांग यांचे मानधन असतील, श्रावणबाळ योजना असेल, विधवांचे मानधन असतील, ज्या काही योजना आहेत त्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही आज निवेदनाद्वारे आज मागणी केलेली आहे की एक विशिष्ट असा एक टेबल करण्यात यावा, ज्यामुळे जे बाहेरगावून जे मायबाप येत आहेत, जे वयोवृद्ध लोक येत आहेत, जे ज्यांना बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आल्यानंतर कुठं जायचं, कुणाला भेटायचं, ज्यामुळं त्यांचा वेळ जातो, आर्थिक नुकसानही होतं, त्यांना योग्य मार्गदर्शनही होत नाही, त्याच्यामुळं एक टेबलची व्यवस्था करण्यात यावी अशी आज आम्ही विनंती केलेली आहे. तर या विनंतीला मान देऊन आज माननीय तहसीलदार सर यांनी असं एक आश्वासन दिलेलं आहे नायब तहसीलदार साहेबांच्या अनुषंगाने की ज्या काही तुम्हाला अडीअडचणी येतील, ज्या काही लूटमार काही ठिकाणी झालेले असंही त्यांच्या कानावर गेलेलं आहे की कोणीतरी दोन पैसे घेत आहेत, तुम्हाला फॉर्म भरून देतो, पगार चालू करून देतो, असं करून देतो, तसं करून देतो. त्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता माननीय जे काही तहसीलदार साहेबांनी जे काही ज्या ठिकाणी जी काही उपाययोजना केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. तुम्हाला ज्या अडीअडचणी येत आहेत त्या अडीअडचणीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मागणी करू शकता. तुमच्या ग्रामपंचायतच्या मार्फत सुद्धा ज्या काही अडीअडचणी आहेत त्या तिथं सुद्धा तुम्ही विचारणा करू शकता. जे सेतू सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी सुद्धा सरांनी सांगितलंय आताच की तुम्हाला काही गोष्टी लक्षात नाही आल्या तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आम्हाला येऊन विचारणा करू शकता. मी खरंच आज मी आभार व्यक्त करतो, कारण की आम्ही निवेदन देताच त्यांनी लगेचच उपाययोजना चालू केलेल्या आहेत. प्रत्येक नागरिकांना एक विनंती करतोय की तुम्ही फॉर्म भरलेले आहेत, ज्या काही त्रुटी आहेत त्याच्यामध्ये त्या त्रुटीसाठी तिथं साहेबांना भेटा. त्यांनी एक त्यांच्याकडं आताच तुमच्या समक्ष एक साक्षी दिलेली आहे की तुम्हाला कुठलीही अडचण आली तर न भीता न डगमगता साहेबांकडे येऊन भेटावं. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ज्येष्ठ नागरिकांचा आदर करणारा हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राची ओळख ही ज्येष्ठ नागरिक जे वयोवृद्ध आहेत त्यांचा आधार आपण करतो, त्यांना सन्मान देतो, ही एक या महाराष्ट्राची या ठिकाणी त्या महाराष्ट्राकडे पाहिल्या जाते. आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकाचे जे काही हाल अपेष्टा आहेत, आज किती हाल अपेष्टा ते सहन करतात, किती सामना करतात, याचं कुठंतरी भान असणं आवश्यक आहे. म्हणून राज्य सरकारला आपण या निवेदनाच्या मार्फत, तहसीलदार मार्फत या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपण आज निवेदन दिलं आहे. कारण आज महाराष्ट्रातले जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना इतर राज्याच्या पद्धतीने जे कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, या राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मानधन चांगल्या पद्धतीने दिलं जाते. त्यांच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना सुद्धा त्यांना चांगल्या पुरवठा केला जातात. परंतु महाराष्ट्रामध्ये अशा ज्येष्ठ नागरिकांना योजना का लागू होऊ नये किंवा त्यांना मानधनामध्ये वाढ का होऊ नये त्यांच्या इतर राज्या पद्धतीने, म्हणून या पद्धतीने आपण आज असं निवेदन दिलेलं आहे. आणि खरंच आज आनंद शिंगारे असतील, सुरेश सावते असतील, दीपक भाऊ मगर असतील, त्यानंतर ज्येष्ठ नागरिक लहानमधील ज्येष्ठ नागरिक असतील, चाबरा या गावातील ज्येष्ठ नागरिक असतील, लोण येथील ज्येष्ठ नागरिक असतील, तमाम सर्व ज्येष्ठ नागरिक मायबापांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपण वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात निवेदन देण्यासाठी. ज्या काही निवेदनाच्या मार्फत आपण ज्या काही बाबी दिल्या आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. नाही जरी झाले तरी हा लढा कायमस्वरूपी आपण या ठिकाणी उभारणार आहोत. वेळोवेळी तुम्हाला आम्ही मार्गदर्शन करायला तयार आहोत. कुठलाही त्या ठिकाणी आमच्यावर कोणताही भेद प्रसंग येवो, नक्कीच आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि या निवेदनाच्या मार्फत आपल्या मागण्या पूर्ण होतील यासाठी मी त्या ठिकाणी खंबीरपणाने तुम्हाला सांगतो एवढंच. आणि आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिक मायबापाचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. आपण जसं आलात तसंच त्या ठिकाणी शांत पद्धतीने जावं. उन्हाचे दिवस आहेत, आपण त्या ठिकाणी सांभाळून जावं, एवढंच मी आपला तुम्हाला सर्वांना सांगतो आणि या ठिकाणी तर थांबतो.
चप्पल ठिकाणी.
नाही नाही, हे करा. हो, हा.